आत्करगाव जिल्हा परिषद गटात गुलाल आपलाच, खालापूर पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा अंकित साखरे यांचा मोठा दावा. आत्करगाव जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी पक्षाची मोठी ताकद आहे. या गटातून उमेदवारी मिळावी अशी मागणी आपण पक्षाकडे केली असून पक्षाने उमेदवारी दिली तर आपण निवडणूक लढण्यास सज्ज असल्याचे सांगत खालापूर पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा साखरे यांनी यावेळीही गुलाल आपलाच असेल असा मोठा दावा संवाद मराठी लाईव्ह सोबत बोलताना केलाय. रायगड जिल्हा परिषदेच्या सदस्यपदांचे आरक्षण जाहीर झाले असून साजगाव हा जिल्हा परिषदेचा गट सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाला आहे. या गटातून खालापूर पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा साखरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. श्रद्धा साखरे यांनी पंचायत समितीच्या सभापती म्हणून यशस्वीपणे काम केले आहे. त्यामुळे त्यांना उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची आग्रही मागणी आहे. आत्करगाव जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी पक्षाची मोठी ताकद आहे. या गटातून उमेदवारी मिळावी अशी मागणी आपण पक्षाकडे केली असून पक्षाने उमेदवारी दिली तर आपण निवडणूक लढण्यास सज्ज असल्याचे सांगत पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा साखरे यांनी यावेळीही गुलाल आपलाच असेल असा मोठा दावा संवाद मराठी लाईव्ह सोबत बोलताना केलाय.
इच्छा तर आहेच, कारण काय जेव्हा आरक्षण पडलं तेव्हा सगळ्या कार्यकर्त्यांचे फोन आले की वहिनी आपण उभं राहायचंच आहे. जर पक्षाच्या वरिष्ठांनी मला संधी दिली तर नक्कीच त्या संधीचं मी सोनं करेन. इच्छुक तर आहेच आम्ही. पंचायत समितीचे सभापती असताना मी बरीचशी विकास कामे केलेली आहेत. विकलांगांना स्कूटी वाटप करणे, स्कूलसाठी वस्तू वाटप करणे किंवा स्पीच थेरपी वगैरे हे मी भरपूरशी कामं केलेली आहेत. त्यामुळे त्या गोष्टीचा मला अनुभव आहे आणि झेडपीचं कामकाज कसं चालतं आणि मी शिक्षण विभागामध्ये सुद्धा सदस्य होती, तर त्यामुळे शिक्षण विभागाचं पंचायत समितीमधलं झेडपी मधल्या मी सभा अटेंड केलेल्या आहेत. त्यामुळे त्या कामकाजाची मला नक्कीच अनुभव आहे. तर त्या गोष्टीचा मला नक्कीच हा फायदा होणार आहे यावेळेस. हो, नक्कीच. आणि मी यावेळेस तर प्रयत्न करेल जास्तीत जास्त महिलांचे प्रश्न सोडवण्याचा, तरुण वर्गांचे जे काय प्रश्न असतील नोकरी संबंधाचे किंवा कुठले काही रस्ते आहेत, बरेचसे गटारांची कामं आहेत, खूप आहेत, ते मी नक्कीच पूर्ण करेल यावेळेस आणि विकासाचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल की विकास कसा होईल. नाही, मी नक्कीच ह्या गोष्टीचा फायदा घेईल जर मला संधी पक्षाने दिली आणि निवडून तर मला तर म्हणजे आता सगळे बोलतात की आपण निवडून येणारच आणि त्यामुळे मला काम करण्याची पण इच्छा आहे की जास्तीत जास्त महिलांसाठी जे रोजगार मुलांना द्यायचे आहेत, तरुण वर्गांना वगैरे, महिलांसाठी मला भरपूर कामं करायची आहेत. आणि आता इंडस्ट्रियल एरिया खूप आलेला आहे, MIDC वगैरे भरपूर आपल्या इथे येत आहेत. तर मी प्रयत्न करेल की आपल्या स्थानिक मुलांना जास्तीत जास्त रोजगार इथे मिळावा, त्यासाठी प्रयत्न करेल. आणि माझं तर ध्येय जसं अदितीताई तटकरे काम करतायत त्याप्रमाणे त्यांच्या नेतृत्व समोर ठेवूनच मी पुढची वाटचाल करणार आहे. खूपच खूपच, कारण काय जेव्हा मी सभापती झाले पंचायत समितीला तेव्हा मला कामकाजाचा अनुभव नव्हता. तेव्हा त्यांनी मला प्रत्येक क्षणाक्षणाला त्यांनी मला मदत केली की हे असं नाही, असं मला पुस्तकं आणून देणे किंवा कुठल्याही प्रकारचं, जसं म्हणतात की प्रत्येक सक्सेसफुल पुरुषामागे स्त्री असते, तर माझ्या पाठीमागे माझा नवरा आहे. आता बघू मिस्टर काय म्हणतात, पण एक ध्येय ठेवलंय की कशा प्रकारे करायचंय ते प्रचाराच्या टायमाला तुम्हाला नक्कीच दिसेल आणि जो काय माझा वचननामा वगैरे असेल तो पण तुम्हाला दिसेल. आणि जास्तीत जास्त मी लोकांपर्यंत पोहोचून त्यांची काय त्रुटी म्हणजे कुठल्या गरजा आहेत की तिथं कुठली सुविधा नाहीये ती जास्तीत जास्त प्रयत्न करीन मी ते पूर्ण करण्याचा. कसं असतं, आपण काम करताना एखादा पद किंवा हे एक असलं की एक जोर पडतो आपल्या विकासात कामं करण्यासाठी किंवा कुठल्याही नोकरी वगैरे काय करण्यासाठी. त्या गोष्टीचा फायदा करून मी जास्तीत जास्त आपल्या स्थानिक मुलांना रोजगार देणारे, महिलांचे काय प्रश्न असतील किंवा त्यांना कुठल्या सुविधा देता येतील किंवा कुठल्या योजना असतील त्या मी ZP तर्फे जास्तीत जास्त आपल्या तालुक्यात आणण्याचा मी खूप प्रयत्न करेन की मला आपला तालुका हा जिल्ह्यामध्ये पहिल्या नंबरवर आणायचं माझं ध्येय आहे. हो हो, पक्षातल्या पण मैत्रिणींचे फोन आले आहेत, पक्षाच्या बाहेरच्या पण मैत्रिणींचे फोन आले आहेत की आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तू राहा, कारण का तुझं काम आम्ही पाहिलेलं आहे आणि तू जो काम करते तो आम्हाला आवडतोय. कुठल्याही प्रकारची तू मदत माग आमच्याकडे, आम्ही कुठल्याही प्रकारची तुला मदत करायला तयार आहोत. तू कधीही आम्हाला बोलव प्रचारासाठी किंवा काय, आम्ही तयार आहोत. उद्यापासून जायचंय तर उद्यापासून बोलव, खूप तयारीत आहेत आणि माझ्यापेक्षा जोश त्यांना जास्त आहे. पहिल्या निवडणुकीला थोडी धाकधूक होती, कारण का मी पहिल्यांदाच कुठल्याही मला राजकीय बॅकग्राऊंड होतं म्हणा, पण मी कधी कुठल्या पदावर नव्हते किंवा काहीच कुठल्याच पदावर नव्हते किंवा काहीच नव्हते. पण आता मला तो अनुभव सुद्धा आहे 5 वर्ष पद म्हणजे मी त्या पंचायत समितीमध्ये होते. कामकाज कसं चालतं, कुठल्या पद्धतीचं चालतं, आपण बिल कसे निघतात, काय निघतात, कुठली प्रोसिजर करायला लागते, ह्या गोष्टीचं मला आता पूर्णपणे ज्ञान आलंय. त्यामुळे मला आता कुठलीच चिंता नाहीये. आता मी सहजपणे सगळ्या गोष्टी हँडल करू शकते. नाही नाही, कारण काय त्यांच्या मागे जो तरुण वर्ग आहे तो जो प्रोत्साहन देतो आम्हाला दोघांना सुद्धा की नाही, आपली वहिनी उभी राहायला पाहिजे आणि 100% आपण निवडून येणारच, गुलाल हा आपलाच उडणार, अशा त्यांच्या म्हणजे आतापर्यंत ते त्यांचं चालू आहे. त्यामुळे मला भीती काहीच नाहीये. पहिले होती, जेव्हा मी पहिल्यांदा 5, 6, 7 वर्षापूर्वी निवडून आली तेव्हा भीती होती, पण आता मला प्रत्येक गोष्टीचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे मी आता तयार आहे पूर्ण. नाही, मला खूप सपोर्ट होता. माझी मुलगी जेव्हा मी पंचायत समितीमध्ये होते तेव्हा माझी मुलगी खूप लहान होती, तेव्हा माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला, कारण की माझी मुलगी मी घरामध्ये सोडून हा प्रचार केला म्हणून मी प्रचार करू शकले. त्यामुळे सासू सासऱ्यांचा वगैरे, माझी आजी सासू होती, आजी सासरे होते, यांचा मला खूप सपोर्ट भेटला. माझे मामा मामी इथेच असतात, सगळे माझ्या प्रचाराला यायचे. त्यामुळे मला ती भीती नव्हती की माझं कसं, माझ्याबरोबर कोण राहील, काय होईल. आणि मी चिंता नव्हती की माझ्या घरी माझी मुलं सांभाळायला वगैरे माझी माणसं आहेत. त्यामुळे निर्धास्तपणे मी फिरत होते.
राष्ट्रवादी पक्षाकडून श्रद्धा साखरे यांचे नाव चर्चेत असताना भाजप आणि शिंदे गटाकडून अद्याप उमेदवारांची चाचपणीच केली जात आहे. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.